Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या दिवसावर येऊन ठेपली आहे. मात्र युवा नेते जोरदार कामाला लागले आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा मधील युवा नेते मनोज कराळे यांच्या प्रचाराचा नारळ बावीस डिसेंबर रोजी फोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मनोज कराळे हे रबाजी नगर भागात राहत असून त्यांनी भीमाशंकर सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत. यामध्ये रस्ते, ड्रेनेज लाईनचे प्रश्न, धार्मिक मंदिराचे कामं, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम, कोणतेही नगरसेवकाचे पद नसतानाही त्यांनी प्रभागात काम केले आहेत. मात्र या भागाचे नगरसेवक तब्बल सात वर्ष नागरिकांनी मतदान देऊन देखील फिरकले नसल्याने प्रभागातील नागरिकांनी अक्षरशः युवा नेते मनोज कराळे यांच्यासमोर प्रभागातील प्रलंबित कामाचा पाढा मांडला. अनेक वर्षापासून प्रभागातील कामे रखडल्याने संतप्त झालेल्या महिलांनी यंदाच्या निवडणुकीतील नगरसेवक आपल्याच प्रभागातील असला पाहिजे असा सूर महिलांच्या तोंडून निघाला.
हा मग तेच बोला.
आम्हाला हे रोड पाहिजेत आणि पाणी पाहिजे.
बस.
पाच पाच सहा सहा दिवस उन्हाळ्यात पाणी नाही येत आणि वर चढतच नाही पाणी.
आणि
आम्हाला फक्त रोड पाहिजे आणि पाणी पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे.
त्याच्याकडे येतच नाही ना कोणाकडे काही पाहिलं.
येत नाही तर तुम्ही या भागातच ना, मग तुम्ही बघायचं, तुम्हीच करून द्यायचं आम्हाला.
मग मी या भागातला आहे आणि तुमच्या हक्काचा माणूस आहे मी आता इकडे.
हा, तुम्हीच करून द्यायचं मग.
हा हा हा
आम्ही पा- होय, आम्ही पाणी नसलो तुमच्या घरी येऊन बसू.
हक्काने येऊ शकता ना, हक्काने घरी येऊन बसणार तुम्ही, हक्काने घरी येऊन बसणार तुम्ही.
चालतंय का तुम्हाला? हा, तुम्हाला सगळे मत देऊ, एवढे आहेत तेवढे.
आता तुम्हाला माहिती आहे का मागचे कोण नगरसेवक आहे? सांगा बरं नाव.
आता आम्हाला आम्हालाच नाही माहिती, आमची पोरं बघत
मग आता आता
म्हणजे परिस्थिती अशी
आम्ही माहिती.
हा प्रश्न आहे नाही का?
झाली की नगरसेवक कोण आहे ते पण माहिती नाही. आधी झालं आपलं, मी तुमचा मुलगा असला तुम्ही माझ्याकडे येता, हक्काने सांगता कान पकडून भोकर, बरोबर आहे नाही?
चाल
त्यांच्याकडे जाता येत नाही, काही करता पण येत नाही, अशी परिस्थिती झाली.
ते सापडतात कुठं जाग्यावर?
सापडतच नाही तर
सापडत पण नाही ते, काहीच नाही.
जाग्यावर तर पाहिजे ना सापडायला.
घरी गेले तर गाड्या नाही तर घरी. तसं इथं काय उठलं की रोड वाढायला की आहेत घरी.
हा, भेटत पण नाही, काहीच नाही. डायरेक्ट घरी आता येईन डायरेक्ट.
घरातच असते पण बाहेर गेले म्हणून सांगते. घरातच असते सगळे, पण बाहेर गेले म्हणून सांगते.
हा, तसं सांगतात, खोटं बोलतात.
हा, खोटं बोलू नाही.
बरोबर ना?
ह्या जगात एकदाच यायचं, एकदाच जायचे.
बरोबर ना? बरोबर ना?
मला एवढं समजत.
बरोबर ना? बरोबर
आई बापाच्या पोटी एकदाच येतो आणि एकदाच जातो.
बरोबर बरोबर
हा, ते बी अंगाशी कपड्याशी जातो.
बरोबर.
नेतो काही संग.
काहीच नाही,
तुमची धन असू द्या, संपत असू द्या, माड्या असू द्या, हायल्या नेतो कोणी?
काहीच नाही. फक्त शब्दाला लागलं पाहिजे माणूस, काहीच नाही.
नुसतं माझं माझं. अहो काय तुमचं, देवाला दोन हातान तिसरं मस्तक द्या फक्त.
बरोबर बरोबर ना?
हे बघा,
बरोबर.
हे कामा येतंय.
आता तुमच्या पोराला निवडून आणा.
मा माणसाचं काय कामा येत नाही,
बरोबर, तुमच्या पोराला निवडून आणा आता.
आणणार आहे, आणणार आहे आजी, आजी आणि
नाहीच येत कामा काही.
आजी काय म्हणते ती.
तुमच्या पोराला निवडून आणा आता,
हा आणू ना,
हा, तुमचा नातू येते आता,
आहे का नाही?
ह्या ह्या
हा
नाताला नेऊ.
ह्या आणणार निवडून.
हा,
महादेव हे बेला खाली तेच आणणार निवडून.
हा बरोबर.
फक्त निवडून या, पण काहीतरी सुधारणा करा.
नवनाथच्या जागेवरती, नवनाथच्या जागेवरती लक्ष राहून द्या. नवनाथच्या जागेवरती लक्ष राहून द्या.
हा, मी नवनाथची आई आहे.
हा माहिती.
आमची समस्या एवढीच आहे, फक्त आम्हाला पाणी, रोड, आमचं रोड आम्हाला एक फूट तरी खांदून पाहिजे, खाली सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे आणि परत ड्रेनेज नीट वर उचलून ड्रेनेज पाहिजे. सगळं पाऊस आला का आमच्या घरात पाणी येतं.
बरोबर
मी एकदा क मनोजला बोलावलं होतं घरी, भर पावसात बोलावलं होतं, मनोज दादा इकडे येऊन बघ, सांगितलं होतं की नव्हतं?
सांगितलं होतं.
हां. आणि कचऱ्याची गाडी आम्हाला पंधरा पंधरा दिवस गाडी नाही आणि महिना महिना तर पावसाळ्यात तर महिना महिना गाडी नाही आम्हाला. आमची एवढे समस्या सुटले, बस झाला. मनोज दादाची पाठीमागं आम्ही आहे.
घरातच असते सगळे, पण बाहेर गेले म्हणून सांगते.
हा तसं सांगतात, खोटं बोलतात.
हा, खोटं बोलू नाही.
बरोबर ना?
या जगात एकदाच यायचं, एकदाच जायचे.
बरोबर ना? बरोबर बरोबर बरोबर
मला एवढं समजत. आई बापाच्या पोटी एकदाच येतो आणि एकदाच जातो.
बरोबर बरोबर
हा, ते बी अंगाशी कपड्याशी जातो.
बरोबर.
नेतो काही संग तुमची धन असू द्या, संपत असू द्या, माड्या असू द्या, हायल्या नेतो कोणी?
काही नाही, काही नाही, फक्त शब्दाला लागलं पाहिजे माणूस.
नुसतं माझं माझं. अहो काय तुमचं देवाला दोन हातान तिसरं मस्तक द्या फक्त.
काही नाही. बरोबर बरोबर ना?
हे बघा,
बरोबर.
हे कामा येतंय.
आता तुमच्या पोराला निवडून आणा.
मा माणसाचं काय कामा येत नाही,
बरोबर, तुमच्या पोराला निवडून
आणणार आहे
मनुष्याचं काम
आणा आता.
आजी,
नाहीच येत कामा काही.
आजी काय म्हणते ती?
तुमच्या पोराला निवडून आणा आता,
हा, आणू ना.
तुमचा नातू येते आता, नाता
आहे का नाही?
ह्या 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 आणणार निवडून.
नेऊ.
हा
महादेव हे बेला खाली तेच आणणार निवडून.
हा बरोबर.
फक्त निवडून या, पण काहीतरी सुधारणा करा.
नवनाथच्या जागेवरती, नवनाथच्या जागेवरती लक्ष राहून द्या. नवनाथच्या जागेवर.
वार्ड नंबर वार्ड क्रमांक पंधरामधून अहमदनगर महानगरपालिकेमधून आज मी मनोज भाऊसाहेब कराळे प्रचाराचा आरंभ केला आहे आणि सगळ्या माझ्या आई भगिनी, माझे सगळे मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी मला चांगला प्रतिसाद दिला. आणि इकडून पंधरामधून उभं राहायचं कारण असं की मागच्या सात वर्षापूर्वी आमच्या इकडून अडीच हजार मतदान आलं होतं जवळपास आणि आमच्या इकडच्या नागरिकांनी सगळं मतदान पण व्यवस्थित त्या लोकांना केलं, पण त्या लोकांनी त्याची जाणीव नाही ठेवली. जाणीव नाही ठेवली असे की रस्ते नाही, लाईट नाही, काही नाही. त्यांना जर भेटायला गेलो तर घरी नाही सांगणार, भेटणार नाही. मग आमच्या इथलच्या नागरिकांनी मला सांगितलं, तू आपल्या इकडचा उमेदवार पाहिजे, उद्या तुझ्या घरी मला इथं येता येईन, घरी येऊन तू कान पकडून सांगू शकतोय मनोज तुला हे केलंय, तू तेवढं करून घे. त्यामुळं मी आता प्रभाग क्रमांक पंधरामधून उमेदवारी करीत आहे आणि सगळ्यांच्या इच्छा मी पूर्ण करेन.
क्रमांक नंबर पंधरामध्ये मनोज शेठ कराळे थांबलेले आहेत. तरी माझी त्यांची अशी अपेक्षा आणि अशी इच्छा आहे की ज्या आमच्या प प्रभाग क्रमांक पंधरामधल्या ज्या महिलांच्या किंवा आमच्या सग सर्व ज्या समस्या आहेत ते सोडवावं, हीच आम्हाला विनंती.
पंधरा क्रमांकामध्ये उभे आहेत, तरी आमचे जे काय महिलांनी जे समस्या मांडलेल्या आहेत तर ते पूर्ण करावे, बस.
नमस्कार. आज अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस भव्य प्रचार सोहळा समारंभ आज संपन्न होत आहे. आज खरं पाहता मनोज मनोज भाऊ कराळे यांनी आज सात वर्ष आले महिलांसाठी तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी, अपंगांसाठी एवढे उपक्रम केलेले आहेत. आणि मा मागील पंचवार्षिकमधले जे नगरसेवक होते सात वर्ष आले आलेलेच नाहीत ते. आणि मनोज भाऊ आणि आम्ही स्व स्वतः मी नंदू भोसले, बाकीचे सर्व मित्र प मित्रमंडळ आम्ही इतके कार्यक्रम राबवले आहेत. त्यांनी आज त्यांच्यासाठी आपण आज नारळ फोडला आहे आणि सर्वांनी या महानगरपालिकेमध्ये निवडून आणण्याचं आपण सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
यावेळी प्रभागातून मतदाराच्या गाठीभेटी घेत असताना युवा नेते मनोज कराळे यांचे परिसरातील महिलांनी औक्षण करून जोरदार स्वागत केले. यावेळी वैष्णवनगर, रबाजीनगर, अयोध्यानगर, लालानगर प्रभागातील महिला, तरुण युवक, भीमाशंकर सेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.